Satark Police Times News.
पवई पोलिसांची मोठी कामगिरी, 13 किलो अंमली पदार्थ आणि गावठी कट्टा जप्त, आरोपीसही केली अटक. मुंबई शहरात अंमली पदार्थ सेवन व विक्री रोखण्यासाठी विशेष मोहिमेअंतर्गत पवई पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी परिमंडळ 10 अंतर्गत पवई पोलिसांनी केलेल्या कारवाईत 13 किलो 217 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ चरस आणि गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मोहम्मद सादिक हनीफ सय्यद (वय वर्ष 46) या आरोपीला अटक करण्यात आली आहे. घटनास्थळ आणि तपासणी. पवई रंगाटी परिसरात मारुती अल्टो कार तपासणी दरम्यान आरोपीच्या वाहनातून 6 किलो 32 ग्रॅम चरस, लोखंडी बेरेलसह गावठी कट्टा, चिलीम आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. जप्त अंमली पदार्थाची बाजारातील किंमत सुमारे 3 कोटी 30 लाख 42 हजार 500 रुपये इतकी आहे. याशिवाय 4 लाख रुपये किमतीची मारुती अल्टो कार व 10,000 रुपये किमतीचा कट्टा असा एकूण 3 कोटी 34 लाख 55 हजार 910 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. कारवाईमध्ये सहभागी अधिकारी. ही कारवाई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी, अप्पर पोलीस आयुक्त परमजीत सिंग दहिया, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रदीप मैराळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक प्रवीण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शोभराज सरक, पोलीस हवालदार उदय लांडगे, सुभाष खंडागळे, राकेश अहिरे, केदार गायकवाड आणि निवृत्ती पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. विशेष मोहिमेचा यशस्वी टप्पा. मुंबईत अंमली पदार्थ विक्री व वापरावर आळा घालण्यासाठी सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत पवई पोलिसांची ही कारवाई अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्याचा पोलिसांचा निर्धार असून या मोहिमेला पुढेही वेगाने गती दिली जाईल, असे सांगण्यात आले आहे. मुंबई पोलिसांचे कौतुक. मुंबई पोलिसांनी दाखवलेल्या या सतर्कतेमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला असून यामुळे अंमली पदार्थांच्या तस्करीला मोठा धक्का बसला आहे. या कामगिरीबद्दल पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सतर्क पोलीस टाइम्ससाठी क्राईम रिपोर्टर मोहम्मद खान.
जय हिंद दोस्तो, सतर्क पोलीस टाइममध्ये आपलं स्वागत आहे. 9 डिसेंबरला पवई पोलीस स्टेशन टीमला अंमली पदार्थ केसमध्ये एक मोठी कामयाबी हासिल झाली आहे. ATC सेलचे ऑफिसर सोबराज सरक सर जेव्हा पेट्रोलिंग करत होते, तेव्हा त्याने चांचावली दर्ग्याच्या हद्दीमध्ये एक ग्रे कलरची ऑल्टो कारमध्ये एक संशयास्पद व्यक्ती दिसून आला. जवळ जाऊन त्याची तलाशी घेतली तर त्याच्या कारमध्ये 6 किलोच्या वर चरस हे अंमली पदार्थ व एक कंट्रीमेड पिस्तूल दिसून आले. त्यानंतर खात्री त्याची तलाशी घेतली तर माहितीनुसार त्याच्या घरी 7 किलो 125 ग्राम आणखीन चरस जप्त करण्यात आला. वाकई पवई पोलीस स्टेशन टीमची ही मोठी कारवाई आहे. पुढची कारवाई सिनियर PI Sonawane sir करत आहे. मी crime reporter Mohammed Khan, Satark police times, Powai. जय हिंद.